मतदानाला लो- लोकांना एवढं विचार पडलेला आहे की कुठं मतदान करायचं. आता प्रश्न सगळ्यात मोठा पडलेला आहे. इकडं एवढी इच्छुक आहेत की सगळेच इच्छुक आहे म्हणून आपण सगळे, काय अडचण नाही, पण निवडून येणारे एकटाच असतोय. आता आपल्या वार्डात डॉक्टर साहेब असू दे किंवा नगराध्यक्षासाठी मी इच्छुक आहे, हे डॉक्टर साहेबांना मी त्याच वेळेस सांगितलं, मी उभा राहिलो तर मी नगराध्यक्षासाठीच उभा राहणार आहे, आणि नाही म्हटलं तर मी उभा राहत नसतो म्हणजे नसतो. माझं एक स्वप्न आहे, उभा राहिलं तर नगराध्यक्ष, नाही तर उभा राहणार नाही. तर डॉक्टर साहेब सांगतील किंवा वरिष्ठ जे सांगतील त्या पद्धतीनं आपण काम करूया, पण आपण नगराध्यक्षासाठीच इच्छुक आहे. पण डॉक्टर साहेबांना मी सांगू इच्छितो की नगराध्यक्ष सीट देत असताना तुम्ही सर्वे करा आणि सर्वे करून जे प्रत्येक वार्डामध्ये नगरसेवक जी देणार आहे त्या प्रत्येक नगरसेवकाचं मत घ्या. त्या वार्डात तुम्ही थोडंसं डॉक्टर असल्यामुळे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भरपूर काम आहे, त्यातून थोडंसं तुम्ही वेळ काढून बाहेर द्या आणि जनतेतनं तुम्ही थोडंसं विचार करा की बाबा कसं आहे, कोण उभा राहिलं तर येईल किंवा कोण नाही आलं तर येईल, हे विचार करा आणि विचार करून तुम्ही तिकीट द्या. आमच्या वार्डात असा प्रश्न आहे की कमीत कमी सात ते आठ जण आम्ही इच्छुक आहे. आज मी इच्छुक आहे, तानाजी भाऊ कटरे त्यांनी इच्छुक आहे, सचिन भाऊ मदने त्यांनी इच्छुक आहेत, राजू मोठे त्यांनी इच्छुक आहेत, आमचे सगळेजण इच्छुक आहे आम्ही. पण आम्ही तुमच्या शब्दाच्या पुढे आम्ही जाणार नाही. तुम्ही सगळ्यांना एकत्रित घ्या, संबोधित करा आणि संघटित करा की बाबा आमच्यातलं कुणाला तरी एखादा क्रॉप करतो म्हणून तरी आम्हाला शब्द द्या किंवा काय तुमचे जे ठरणार आहे ते आम्हाला सांगा. प्रत्येक वार्डात आता निम्मा अर्ध सगळेजण म्हणाल मला तिकीट मिळालं, मला तिकीट मिळालं, मला तिकीट, तिकीट एकालाच मिळणार आहे. आता मीडियामध्ये आता मला माहित नाही, आता सगळेजण म्हणाले जे आता थोडंफार नेत्यांना म्हणजे सागर कोरेला आता नगराध्यक्ष तिकीट मिळणार. अरे पण मला मिळालं तरी पण मी तुमच्या शब्दात पुढे नाही जाणार. मला मिळणार म्हणजे काय हातातली गोष्ट नाही. सगळ्यांनी विचार करून सगळ्यांचं म्हणजे सर्वेमध्ये जे नाव येणार आहे त्यांनाच मिळणार आहे. आज आपल्या इथं मिथुन भैया आले नाहीत त्यांना तिकीट मिळणार आहे आणि त्याच्यानंतर आपले माझे मित्र गौतम ऐवळे आहेत त्यांना तिकीट मिळणार, त्यांचंही सर्वे चालू आहे, माझंही सर्वे चालू आहे, पण त्यांचं नाव चर्चेत आहे, माझं नाव चर्चेत, सगळ्यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळं आमचं मत आहे, आम्ही फक्त सांगतो की प्रत्येकाचं मत जाणून घ्या, सर्वसामान्य जनतेचं मत जाणून घ्या बाबा कुणाला द्यायचं आहे. डॉक्टर साहेबांना मी सांगतो माझं व्यापारी याच्यामध्ये माझंही सर्वे करा. मी म्हणत नाही मला मला तिकीट द्या म्हणून, अहो का प्रत्येकाची अपेक्षा आहे. मला तिकीट दिला तर मी सांगतो पहिल्या जतमध्ये जेवढ्या महात्माचे पुतळा बसणार आहेत त्यांचं पूजा करण्यासाठी मी एक माणूस मी स्वतः पगार देऊन ठेवणार आहे. ही माझं पहिलं वचन आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सावित्रीबाई फुलेचं पुतळा बसवण्यासाठी डॉक्टर साहेब पाठिंबा मी दवाखान्यात ऑपरेशन करायला असेल त्यांना सांगणार की बाबा पहिला हे काम करा. महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसवलेला आहे तिथं बी आपण सर्वजणांनी मिळून जे आता येणाऱ्या आठीच्या दिवशी आपण बसवायचं आहे त्यांचंही पुतळा पुतळ्याचं पूजन करण्यासाठी आपण एक माणूस मेंबर नेमायला पाहिजे. आई अहिल्यादेवी होळकर असतील त्यांच्या पुतळ्याचंही पूजन व्हायला पाहिजे. त्यासाठी एक माणूस आपण सर्वांचं पूजन सकाळी नऊच्या आत, सकाळी सहा ते नऊच्या आत सर्वांचं पूजन व्हायला पाहिजे. या तत्वाचा मी आहे. मला नगराध्यक्ष बनवलं तर पहिला मी हे काम करणार आहे. लोकांचे गटर रस्ता बिस्ता ते नंतर बघूया आपण, पहिला हे काम करायचं. कारण आपल्या सर्व जे महात्मा आहेत त्यांचं पूजन आपण नाही केलं तर का लोक करणार आहेत का? मला सांगा, पहिला सगळ्यांचं व्हायला पाहिजे. आणि याचबरोबर मी थोडंसं रामाचा भक्त आहे, त्यामुळे महर्षी वाल्मिकीचं पुतळा पण जतमध्ये व्हायला पाहिजे या तत्वाचा मी आहे. तुम्हाला काय वाटतंय सांगा? महर्षी वाल्मिकीचा इतिहास आला ना पुढं, महर्षी वाल्मिकीने रामायण लिहिलेलं आहे, त्यांचा इतिहास यायला पाहिजे या तत्वाचा मी आहे. त्यासाठी मी डॉक्टरांच्या मागं लागणार आहे. डॉक्टरांना मी तेही रिक्वेस्ट करणार आहे की बाबा तेही करा. मी म्हणणार नाही मला नगराध्यक्ष तिकीट दिला तरी पण मी खुश आहे, नाही दिला तरी खुश आहे, मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही. पण या दोन दिवसात माझं नाव तुम्हाला माहिती असेल, काय काय जण थोडंसं नाराज पण झाले असेल, पण पंच्याहत्तर टक्के माझं नाव सगळीकडे आता चर्चा झालेलं आहे. पंच्याहत्तर टक्के म्हणतो मी, पंचवीस टक्के आता हवा त्याच्या हातात आहे, माझ्या हातात पण नाही, कुणाच्या हातात पण नाही. आम्ही तुम्ही नगराध्यक्ष कुणाला पण द्या, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. नगरसेवकांना पण तुम्ही कुणाला तिकीट देता, आम्ही त्यांच्याशी पाठीशी आहे. आम्ही आजपर्यंत डॉक्टर साहेबाबरोबर कधीच गेलो नाही, कधी म्हणजे मी कधीच गेलो नाही. पण ज्यावेळी आपल्या ब-, महात्मा बसवेश्वर पुतळ्याचं त्यांनी म्हटलं की बाबा आपण जीवापेक्षा जास्त त्यांनी काम धंदा सोडून ज्यावेळी या पुतळ्यासाठी त्यांनी धडपड बघितलं, त्यावेळी म्हणलं की आमच्या लिंगायत समाजामध्ये कोण तर माणूस एक जागृत झालेला आहे आणि त्यांच्यामुळं मी म्हटलं बाबा आमच्यात कोण तर आज माणूस पुढे चाललाय, म्हणून मी त्यांच्याशी आज मिळकत केलेला आहे. त्याचबरोबर उमराणीचं, अं, आपले उमदीचे संजू अण्णा तेली असतील, लक्ष्मण जकगोंड असतील, त्याचबरोबर ह्या सर्वांबरोबर आज गौतम भैया ऐवळे असतील, मिथुन भैया आज आले नाहीत त्यांनी असतील, त्यांचे भाऊ असतील, सर्वांनी यांच्यामुळं आम्हाला आज कुठंतरी थोडंसं आम्ही आज माणसं द्यायला लागलोय हे मला कुठंतरी जाणवलं, म्हणून मी आज त्यांच्याबरोबर मिळवलेलं आहे. आम्हाला सर्वांसोबत आपण एकत्र होऊन लढायचं आहे. आज बघा मी पडलो म्हणून मी सांगतो डॉक्टर साहेबांबरोबर, मी जरी निवडणूक नगराध्यक्षमध्ये आलो किंवा नाही आलो ते तुमच्या हातात. हो का, दोघांमध्ये एक येणार आहे, शंभर जण उभा राहिल तर एकटाच निवडून येणार आहे. मी पडलो तरी पण मी डॉक्टर साहेबांना सांगणार, डॉक्टर साहेब मी पडलोय, माझं काम झालं, पुढच्या वेळी दुसऱ्याला तिकीट द्या. मी पट सांगणार, पडलं म्हणून मी रडत बसणार, मी रडणार आवडत माझे नाही. मी तुम्हाला सांगतो, ह्या पाठीमागे फिरून बघा, इथे एक छोटंसं हनुमान मंदिर आहे. त्या हनुमान मंदिराचं आज डॉक्टर साहेबांना कोण तर माझ्याबद्दल सांगतात की सागर कोरे कुठं तळागाळात गेलाय. अरे बाबांनो, सागर कोरेनं शेंबूड काढायला येत नव्हतं त्यावेळी सगळ्यांकडनं मोठ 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 सगळं गहू गोळा करून आम्ही खीर बनवत होतो. इथं पाठीमागच आहे आणि त्या हनुमान मंदिराच्या समोरच आज आपण मिटिंग घ्यायला आलो. ही सागर कोरे आहे. ही जागा घेताना आम्ही काय कष्ट केलो काय नाही, हजार माणसं जाऊन आले पुण्या मुंबईला. अरे बाबा, तिथं ही जागा ठरवताना एक I P S अधिकाऱ्यावर आम्ही केलो व्यवहार, कारण आम्हाला माहित होतं काय आहे काय नाही सगळं. आम्ही कधी मोठंपणे सांगत फिरत नाही. पण आज सांगतो डॉक्टर साहेबांनी तळागाळात नाही, कडीमाळा असू दे, माने वस्ती असू दे, तिथं आपली जेवढी वस्ती आहे सर्व वाघमोडे वस्ती असू दे, किंवा भोसले वस्ती असू दे, सर्वांच्या तळागाळात फिरलेलं. मला शेंबूड काढले येत नव्हतं त्या वेळेपासून आमची घरची संबंध आहे सगळ्याबरोबर. आणि तुम्ही कोणाला विचारा माझा व्यवहार कसा आहे. मी कधी एकाही माणसावर कधीच, मी माझ्या लहान बाळ जर आलं तर मी दादाच म्हणतो. तुम्ही विचारा माझ्या दुकानात कधी कुणाला पण विचारा, माझ्या दुकानात कपडे घेऊ दे नाही घेऊ दे, माझ्या आजोबापासून, माझ्या आजोबाचं नाव माहिती असेल सगळ्यांना, सातप्पा बाळाप्पा तहसीलदार. मी आज सांगतो माझ्या दुकानात कपडे घेऊ दे नाही घेऊ दे, एक कप चहा सगळ्यांना फ्री ठेवलं. मी मोठेपणा सांगत नाही अहो का, माझ्या आजी आजोबा, आमच्या आजी आजोबा सांगितलेलं आहे, कधी बी दिलेलं कधी परमेश्वराचं हे आहे, देत जावं आणि आपण घेत जावं. आपल्याला जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं मी करणार आहे. फक्त डॉक्टर साहेबाला माझी एक विनंती आहे, आमच्या वार्डामध्ये प्रश्न डॉक्टर साहेब असला मोठा आहे की भरपूर इच्छुक आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. तुम्ही सगळ्यांचं मत जाणून घ्या, सगळ्यांना तुम्ही एकत्रित घ्या आणि तुम्ही कुणाला तिकीट द्यायचं ते ठरवा. आज भैरवांना असतील, सचिन भाऊ आहेत, त्यानंतर बेल्हे सर, तुमच्या हॉस्पिटलमध्ये बेल्हे सरांचं आर्थिक बाजू कमी असेल पण राहिलेल्या बाबतीत त्यांनी स्ट्रॉंग आहेत. राहिलेलं कोण पण असू दे, आणि आमचं कटरे भाऊ असतील, भरपूर आहेत. राजू मोठे आज आला नाही, त्याला कुठं तर दबाव असेल किंवा काय असेल आला नाही, त्यांना जर तिकीट दिला तर सागर कोरे त्याच्या पाठीशी आहे. मी म्हणणार आहे मला मला तिकीट द्या म्हणून, तुम्ही नगराध्यक्ष मला दिला ठीक आहे, नाही दिला तर मी त्यांच्या बाजूने जाईन, काही अडचण नाही आम्हाला. फक्त आम्हाला कुठंतरी आम्हाला आमच्या एखाद्या चांगल्या माणसांना आम्हाला तिकीट द्या, तुम्ही कुणाला बी तिकीट द्या, पण आम्ही तुमच्या सोबत आहे. फक्त मी एवढं सांगतो, माझं जे तुमच्यापर्यंत येतंय की सागरचं कुठं तळागाळात नाही, तुम्ही मला सोडून द्या, ह्या माणसांना सोडून कुठल्याही माणसाला आमच्या वार्डामध्ये विचारा की माझा स्वभाव कसा आहे. डॉक्टर साहेब मी कधीच कुणाला अन्याय करणारा माणूस नाही, तुम्ही कुणाला पण विचारून घ्या, मी कोणाला म्हणजे कुणाला विचारून घ्या. काय काय लोकांना आम्ही आमची परिस्थिती नव्हतं त्यावेळी तुम्ही विचारावा मी काय, मी कसा माणूस आहे, निस्वार्थी मी माणूस आहे का, मी माझ्या तोंडाने सांगणार, तुम्ही कुणाला विचारून घ्या. त्यामुळे प्रत्येक वार्डात तुम्ही तिकीट देणार आहे, तुमच्या हातात असं आम्हाला वाटतंय, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित विचार करून तुम्ही द्या. कारण खाली नगरसेवक जर तुम्ही व्यवस्थित जोडला तर पुढचा माणूस नगराध्यक्ष म्हणून निवडून आपला येणार आहे. आणि त्याचबरोबर जे तुम्ही नगरसेवक म्हणून देणार आहे त्याच्यावर नगराध्यक्ष निवडून येणार, हे माझं मत आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित तुम्ही चाचपणी करा. आज आम्ही तुमच्याकडे यायचं म्हणलं तर मी येऊ शकतोय, पण सर्वसामान्य जी जनता आहे त्याला येण्यासाठी कुठं तर तुमच्याकडे भिंत तयार झालेली आहे, ती भिंत थोडंसं बाजूला करा आणि सगळ्यांना लोकांना तुमच्या जवळ घ्या. पडळकर साहेबांना पोहोचण्यासाठी आज तुम्ही आहे, आम्ही पडळकर साहेबांपर्यंत आम्ही जाऊ शकत नाही, पण तुम्हाला आम्ही येऊन अटॅच करू शकतोय. त्यामुळे ती भिंत बाजूला करा आणि सर्वांबरोबर तुम्ही कुठंतरी आम्हाला आमच्या सोबत तुम्ही आहे म्हणून ह्या विश्वासावर मी सगळ्यांना सांगालोय, आम्ही तुमच्या बाजूला आहे. मी म्हणत नाही की बाबा तुम्ही मलाच तिकीट द्या, असं मी स्वार्थी नाही, मी स्वार्थी नाही म्हणजे नाही, मला तिकीट दिला तर तुमच्या बरोबर. ह्या जनतेला माहिती आहे आपण शब्द दिलोय म्हणजे दिलोय. मी नगरसेवक पद निवडणार नाही. डॉक्टर साहेब मला उभा राहा म्हणलं तर मी उभा राहणार नाही, मला नको आहे नगरसेवक, मी उभा राहिलो तर नगराध्यक्षाला उभा राहणार. त्यामुळं आज डॉक्टर साहेबांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार नाही आणि तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यात महत्त्वाचा माझ्या समाजाच्या पुढे मी कधी जाणार नाही.
आणि डॉक्टर साहेबांना मी शब्द देतो, कारण ही सगळी समाजातली माणसं आहे म्हणून आज मी आहे. माझं बाहुबली दुकान साहेब जतच्या बाहेर दोन किलोमीटर आहे. ह्या सगळ्या लोकांनी अंडरवेअर बनेल माझं दुकान नेलंय म्हणताना मी आज थाटामाटानं मनोहर साहेबांना ॲडव्हर्टाईज करा म्हणून सांगतोय. माझं दुकान चाललं नसतं तर अलगूर महाराजला यांना कशाला बोलवलं असतो, बोलवलंच नसतो. आज तुमचं हॉस्पिटल मजलीवर मजली चढायला, कारण ते तुमचं कष्ट आहे. सगळे म्हणतात पाच हजार डॉक्टर साहेब कमी करत नाही. आज मला सांगा, डॉक्टर साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये आठशे जणांचा स्टाफ आहे. मी जाऊन बसलो, त्यांचं पेमेंट विचार केलो, डॉक्टर साहेब कसं करताय. मीच आता माझ्या मुलाच्या डिलिव्हरीला गेलो, डॉक्टर साहेब दोन हजार तर कमी करा. डॉक्टर साहेब म्हणलं माझ्या शीटवर तू बस एक दिवस, सगळं कॅल्क्युलेशन कर आणि तू मग किती कमी करायचं कर म्हणले. मी त्यावेळी विचार केला की बाबा खरंच हे खरं आहे, आपण सर्वजणांनी डॉक्टर साहेबांकडे जातोय, त्यांचं बी मत बरोबर, त्यांचा व्यवसाय, त्यांच्या जीवावर आठशे कुटुंब उभा आहेत. माझ्या दुकान डॉक्टर साहेब एवढं मोठा मी माणूस नाही, माझ्या दुकानात पंचवीस ते तीस जण आहे. मी कधी माझ्या दुकानात मी कधी जातीचा वाद मी करणार, माझ्या दुकानात पैसे घेणारा कुठल्या समाजाचा आहे तर मुस्लिम समाजाचा आहे, हो का? जातीपेक्षा जास्त जातीवंत माणूस पाहिजे, हे लक्षात घ्या. तिथं जर दुसरा माणूस जर कोण बसला, ऐका सगळ्यात महत्वाचं व्यवसाय हा, तिथं जर दुसरा माणूस कोण तर बसला तर रोज दोन दोन हजार न्यायला आला तर सागर कोरे कसं पुढे गेला तसं रिव्हर्स पण येईल, हे लक्षात घ्या. त्यामुळं आणि माझ्या दुकान जी पार्सल फोडतो ते वगैरे अण्णा म्हणून आहे, त्यांनी धनगर समाजाचा आहेत. माझ्या दुकानात आपली शेजारी सगळे मराठा समाजाचे आहेत, आमच्या शेजारी जी माळी समाज आहे त्यातली लोक आहेत, कोळी अण्णा आहे, सगळीजण आमच्यातले लोक आहेत. डॉक्टर साहेबांना माझं सगळ्यात महत्वाचं आहे, मी रामाचा भक्त आहे, माझ्यासाठी कोळी बांधवासाठी सगळ्यात महत्वाचं. अजून मी तिसऱ्यांदा सांगायला लागलोय, फक्त फक्त महर्षी वाल्मिकीचा त्यांचे पुतळा तुम्ही तयार करावा. आणि मी माझं दोन शब्द बोलायला लागलोय, यात मी चुकून हो का, मी आजपर्यंत माझ्या दुकानात ॲडव्हर्टाईज केला असेल किंवा दुसरं कुठलं तर मी ॲडव्हर्टाईज केला असेल, मी नाही म्हणत नाही, पण राजकारणातलं मी आज पहिलाच आज बोलायला लागलोय. मी कु-, तुम्ही विचारा, मी आमदारकी असू दे किंवा नगरसेवक असू दे, मी ह्या सगळ्या बांधवांना विचारा नाही तर माझ्या भगिनींना विचारा, मी कोणाला तिकीट सॉरी कोणाला तर मतदान करा असं मी कधीच बोलू नाही, कोणाला पण करा म्हणतो मी, चांगला माणूस बघा मतदान करा. आणि डॉक्टर साहेब आमच्या वार्डात आम्ही ठरवलेलं आहे, माझ्या वार्डामध्ये मला जर तुम्ही नगराध्यक्ष दिला मी कोणालाही दारू देणार नाही, मटण देणार नाही, कारण मी रामाचा भक्त आहे. मला मत टाकू दे, तुम्ही जर मला नगराध्यक्ष मला दिला तरी पण मी सांगतोय, मी जतमध्ये एक ही कोंबडी म्हणतोय, मी कोंबडी मी कापणार नाही, बोकड कापणार नाही, मी पडलो तरी पण मी जनतेला म्हणणार माझा स्वभाव असा आहे, तुम्हाला जिथं आवडते तिथं मतदान करा. मी पापाच काम करून मला जर निवडून यायचं जर मी असेल तर त्या मी नगर नगराध्यक्ष पदाला मी लात मारतो, मला नको नगराध्यक्ष पद, मी पापाच काम करणार नाही. हो हो का, मी नगराध्यक्ष निवडून आलो, मी चालतंय कोण नाही चालतंय या तत्वातला मी. शेवटी माझा व्यवसाय आहे, माझं कुठं ना कुठं काय ना काय, मी दोन हो का कोटी नसलं तरी पण मी दोनच भाकरी खाणार आहे, काय नसेल तरी मी दोनच भाकरी खाणार आहे. आणि सर्व जनता माझ्याबरोबर आहे, रोज माझ्या दुकानाला येणार जाणार, कधी माझे दोन दोन अंडरवेअर घेऊन गेलं तर मी जगू शकतोय. त्यामुळे मला एवढं टेन्शन घेण्यासारखं काय नाही. आणि डॉक्टर साहेबांना मी परत एकदा आमच्या महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याला एवढं धडपड करून आणि पडळकर साहेबांच्या सहकार्यामुळं आणि त्यांनी त्यांच्या खिशातून एकवीस लाख रुपये आजपर्यंत आम्हाला कुठलाच नेता दिला नाही, फक्त आणि फक्त पडळकर साहेब दिलेत. त्यांचं मी मनापासून आभार करतोय. आणि आज पहिल्यांदा या मीटिंगमध्ये त्यांचं मी नाव घ्यायला लागलोय. मी आज कुठल्या नेत्यांचं कधी तुम्ही बघितलं असेल, कोण पण असू दे, आज मीडिया असेल किंवा कोण, मी कधी कोणाला नाव घेतलं नाही. आजपर्यंत आमच्या लिंगायत समाजाला कोणी एक रुपया दिला नाही. आज मी कुणालाही कधीही घाबरत नसतो. मी स्पष्ट म्हणजे स्पष्ट बोलणार माणूस मी, मी कुणाला घाबरत नाही आणि मी एकटा असतोय. कधी बी बघा, कुठनंही जावा, कधी या. आज मला सांगा, माझ्या खिशातनं दहा रुपये देण्यासाठी खालीवर करते, आपल्या मुलाला दहा रुपये देण्यासाठी आपण खालीवर बघतोय. जो माणूस आपल्या समाजासाठी, आमच्या लिंगायत समाजासाठी एकवीस लाख रुपये निधी दिले, त्यांचाही मनापासून त्यांच्यापर्यंत मी जाऊ शकत नाही, तेवढा मोठा माणूस मी नाही. त्यांना मी माझ्या इथून या मीडियामधून त्यांनी बघतात का नाही माहीत, त्यांनी फक्त फडणवीस साहेबांचंच हे बघतात भाषण, माझं बघणार बघणार नाहीत असं मला वाटतंय. त्यांना वेळ मिळाला तर त्यांनी बघतील, पण त्यांचं माझ्या हृदयाच्या म्हणतोय मी, फक्त अंतकरणापासून, माझ्या हृदयाच्या अंतकरणापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर साहेबांना तर त्यांनी जीवाचं रान करून या पुतळ्यासाठी धडपड केली, त्यांनाही परत एकदा माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्यांनी त्यांचं दोन मिनिट मनोगत व्यक्त करावं असं मी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.